नमस्कार, मी सचिन शशिकांत हंगरगेकर, राहणार तुळजापूर, जिल्हा धाराशिव आणि माझी शेती हंगरगा तूळ या ठिकाणी आहे, जे की माझं मूळ गाव पण आहे. आम्ही गेली जवळपास 15 ते 16 वर्ष झालं शेती करतो आहे आणि शेतीमध्ये विविध <clears throat> प्रकारे शेती करून बघितली. त्याच्यामध्ये रासायनिक शेतीचा पण सुरुवातीला समावेश होता, परंतु नंतर नंतर रासायनिक शेतीचे तोटे समजायला लागल्यानंतर आम्ही सेंद्रिय शेतीकडे वळायचं ठरवलं. मग त्या अनुषंगाने सेंद्रिय शेतीसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, जसं की शेणखत आहे, गौमूत्र आहे आणि खूप अभ्यास केल्यानंतर असं कळलं की देशी गाई सेंद्रिय शेती करण्यासाठी तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. तर त्या दृष्टीनं आम्ही सुरुवातीला एक देशी गाई आम्ही आणली आणि त्या देशी गाईचं शेण आणि गोमूत्र वापरून आम्ही सेंद्रिय शेती करायला सुरुवात केली. जीवामृत वगैरे बनवतो, ज्यामध्ये देशी गाईचं शेण आहे, गौमूत्र, डाळीचं पीठ, गूळ आहे. तर ह्या गोष्टींचा, शेतातील थोडी माती, या गोष्टींचा उपयोग करून आम्ही जीवामृत वगैरे आमच्या शेतामध्येच आम्ही बनवतो आणि ते गाळून आम्ही ड्रीपमार्फत आमच्याकडे असलेल्या पिकांना देतो. जसं की आमच्याकडं आता आम्ही मागच्या 3 वर्षामध्ये केळीचं ऑर्गॅनिक उत्पादन घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये केळीला आम्ही फक्त जीवामृत आणि फक्त जीवामृतच फक्त ड्रीपमधून सोडून केळी चांगल्या पद्धतीनं आम्ही 3 वर्ष झालं उत्पन्न घेतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या वर्षी आम्ही तर स्वतः सगळी केळी आम्ही आमचं <clears throat> form आहे तुळजापूर नळदुर्ग हायवेवरती, तुळजापूरपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर आमचं एक छोटंसं फार्मर्स मार्केट आहे. ते फार्मर्स मार्केट बनवून <clears throat> चालू करण्यामागचं मुख्य उद्देश हाच होता की आम्हाला आमच्या शेतात जे मिळणारे प्रोडक्शन आहे ते मला त्याची बाजारपेठ मला माझ्या स्वतःसाठी पाहिजे होती, म्हणून आम्ही इथे एक छोटंसं एक फार्मर्स मार्केट बनवलं आहे. त्या माध्यमातून आम्ही इतर जे ऑर्गॅनिक फार्मिंग करून त्यांचे जे प्रोडक्ट तयार करणारे आमचे मित्रपरिवार आहे, अशा लोकांचंही आम्ही काही गोष्टी इथं विकतो. साधारण 15 वर्षापासून आम्ही ऑर्गॅनिक फार्मिंग करतो आहे. त्याच्यामध्ये आंबा हे आमचं चांगलं पैसे कमवून देणारं पीक आहे. पण आमचं नैसर्गिक शेती करत असल्यामुळं आम्ही हे कल्टार वगैरे कधीही करत नाही. नॅचरली जेव्हा झाडांना फुलोरा येतो, फ्लॉवरिंग होते, तिथून आंबा सुरू होतो. मग त्याच्यामध्ये आमच्याकडं आता डिसेंबर जानेवारीपर्यंत आंब्याला फ्लॉवरिंग होतं आणि तिथून आता आंबा आता सेटिंग होऊन तो पुढच्या अवस्थेत जातो आहे. तर ऑर्गॅनिक शेती करण्याचा मुख्य <clears throat> फायदा म्हणजे असा आहे की आता आम्ही जीवामृत फिल्टर करून आम्ही ते STPने बागेमध्ये स्प्रे पण करतो, जेणेकरून झाडामध्ये जर अगदी ताकद वाढली तर आपण जीवामृत आणि हे नैसर्गिक शेती करत असताना आम्ही गाईचं शेणखत पण आंब्याच्या पट्ट्यामध्ये वापरतो. आणि 15 वर्षापूर्वी आम्ही 15 बाय 15 फुटावर आंब्याची झाडांची लागण केली होती आणि ते त्यानंतर आम्हाला 4 वर्षांनी आंब्याच्या बागेचं उत्पन्न चालू झालं. मग त्याच्यासाठी आमचे आधी वडील शेती पाहायचे, तर त्यांना सेंद्रिय शेतीची आवड सुरुवातीपासूनच असल्यामुळं ते अगदी लोक त्यावेळेस आमच्याकडे देशी गाई किंवा काही नव्हतं, तर ते दुसऱ्यांच्या शेतकऱ्याकडे जाऊन तिथलं शेणखत वगैरे आणि गोमूत्र आणून ते जीवामृताचं त्यांनी सुरुवात केली ॲक्च्युली. त्याच्यानंतर आम्ही ते परत परत ते आम्हाला थोडं चॅलेंजिंग व्हायला लागलं, प्रत्येक वेळेस शेण आणायला, गौमूत्र आणायला, म्हणून आम्ही मग परत निर्णय घेऊन देशी गाईवर वळलो आणि देशी गाई पाळायला सुरुवात केली आणि त्या देशी गाईचं शेण आणि गोमूत्र वापरून आम्ही सेंद्रिय शेती करत आहोत. तसं बाजारात सेंद्रिय प्रोडक्ट, ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स पण भरपूर येत आहेत, पण त्याचं माझ्यावर म्हणजे ते पण तुमचं खर्चिकच आहे. जसं की रासायनिक शेती करता तसंच तुम्ही ऑर्गॅनिक ते प्रोडक्ट्स वापरून जर शेती करायला लागला तर ते पण खर्चिकच आहे. तर तुम्ही सगळ्यात साधा सोपा पर्याय जर तुम्हाला सेंद्रिय शेतीच करायची असेल तर तुम्हाला कमीत कमी एक देशी गाय तुमच्या शेतात असणं खूप आवश्यक आहे आणि त्या देशी गायीपासून तुम्ही 100% नॅचरल फार्मिंग करू शकता. जर आपण नैसर्गिकरित्या तुमचं पिकाचं पोषण केलं तर पिकामध्ये जी ताकद असते ती खूप वेगळी असते आणि त्याच्यामुळं काय होतं की पिकामध्येच एवढी ताकद निर्माण होते की ती सहसा रोगाला बळी पडत नाही. मग ते आणि ते सशक्त असं पीक तुमच्या म्हणजे शेतावरती दिसायला लागतं. याचा पण अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि सेंद्रिय आपण जे काय आपल्या शेतातलं उत्पादन घेतोय, मग जसं की मी आंबा घेतोय, केळी घेतोय, तर ते आपण स्वतः जर विकायला सक्षम झालो तर निश्चितच आपल्याला चार पैसे चांगलेच मिळणार आहेत. त्यामुळं माझं एक शेतकऱ्यांना आव्हान आहे की तुम्हीही तुमच्या शेतातलं जे काय ऑर्गॅनिक प्रोडक्शन असेल, जे काही तुमचं असेल, गहू असेल, ज्वारी असेल, हरभरा असेल किंवा तुमचं फळं असतील कुठले, पेरू असेल, तर ते तुम्ही छोट्या प्रमाणावर काय होणार की तुमच्याकडे समजा 100% जर असेल तर तुम्ही सुरुवातीला 10% जरी विकायला तुम्ही विकू शकलात तर ते तुमचं सक्सेस असेल. आणि ते पुढच्या काही वर्षामध्ये ते 100% तुम्ही तुमच्या शेतातलं 100% जे प्रोडक्शन आहे तुम्ही ते सर्वच्या सर्व तुम्ही स्वतः पण विकू शकता. ऑर्गॅनिक फार्मिंग करतोय, सेंद्रिय शेती करतोय, तर त्या माध्यमातून जे आमचं यील्ड येतं आहे, जे प्रोडक्शन होतं आहे, जे की आता आमचं आंब्याचं, तर त्याच्यामध्ये टिकाऊपणा हा इतर फळांपेक्षा खूपच जास्त आहे. अगदी आम्ही पूर्ण आता आमचं पूर्ण भारतभर आम्ही आंबे घरपोच पोच करतो आहे. तर अगदी काही काही वेळेस आंबे पोचण्यासाठी 15 दिवस पण लागतात कस्टमरच्या घरी जायला. तर तरी पण ते कस्टमरच्या घरी जाईपर्यंत ते चांगल्या अवस्थेत जातात. तर त्याच्या मागचं कारण जे आहे ते ऑर्गॅनिक आहेत आणि त्याच्यामुळं ते त्यांची टिकवण क्षमता जी आहे ती खूप चांगली आहे. तर ते जर रासायनिक शेतीत केलं असेल, आपण करत असू, तर त्याच्यामध्ये 100% फरक पडू शकतो. ज्यावेळेस आपल्या भारतामध्ये अन्नधान्याची टंचाई होती तेव्हा हरित क्रांतीच्या नावाखाली रासायनिक खतांचा भडेमार करून हरियाणामध्ये मोठ्या प्रमाणात गव्हाचं उत्पन्न केलं जायचं. पण त्याचे दुष्परिणाम आपल्याला त्यावेळेस आपल्या देशातलं उत्पन्न जरी वाढलं असेल पण त्याचे दुष्परिणाम आपल्याला नंतर कळायला लागले. पंजाबमधून कॅन्सर ट्रेन आपल्या दिल्लीला येऊ लागली. तर त्याच्यामध्ये जेवढं तुम्ही केमिकलच्या संपर्कात राहसाल, समजा रासायनिक खत वापरत असाल, तर त्याच्यामुळंच आपल्या इथं आरोग्यावरती परिणाम होताना आता लोकांना दिसून येतो आहे. तर आता मला अभिमानानं असं सांगावं वाटतं की आमचं ऑर्गॅनिक फार्मिंगचं नाव बऱ्यापैकी मार्केटमध्ये झालेलं असल्यामुळं आमचे इकडं डॉक्टर लोक आमचे खूप सारे डॉक्टर लोक हे आमचे ग्राहक आहेत. तर त्यांना आमच्यावर विश्वास पटला आणि आमच्याकडे ते नेहमी येतात. तरी ते डॉक्टर लोक स्वतःच्या आरोग्याविषयी जसे जागरूक आहेत तसं सगळ्यांनी जागरूक होऊन सेंद्रिय शेतीकडे वळणं खूप आवश्यक आहे. तर मी या माध्यमातून सर्वांना असं आवाहन करू इच्छितो की प्रत्येकाने कमीत कमी सेंद्रिय शेतीच्या चळवळीमध्ये भाग घेण्यासाठी कमीत कमी एखाद्या एकरपासून तरी सुरुवात करायला पाहिजे. त्यामधून त्यांना लक्षात येईल की त्याचे फायदे तोटे काय आहेत, की कमीत कमी विषमुक्त अन्न जर खायचं असेल तर स्वतःपुरतं तरी तुम्ही घरच्यापुरतं सुरुवात करा. तुम्हाला त्याच्यामध्ये लक्षात येईल त्याच्यामध्ये काय तुमच्या शरीरावर काय परिणाम होईल, काय त्रास होतोय काय नाही. तर तुम्ही 100% सुरुवात करायला काही हरकत नाही. तर आपल्या जिल्ह्याचे SP साहेब श्रीयुत अतुल कुलकर्णीजी साहेब यांचंही मार्गदर्शन वेळोवेळी आम्हाला भेटतं आहे आणि ते आपल्या फार्मवरती 3-4 वेळेस येऊन त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे. ते हे सेंद्रिय शेतीचे पुरस्कर्ते आहेत आणि अशा माणसांनी जर शेतकऱ्यांना मोटिवेट केलं तर निश्चितच शेतकऱ्यांनी त्याच्यात थोडंसं लक्ष घालून सेंद्रिय शेतीकडे वळायला काही हरकत नाही. मग याच्यामध्ये आम्ही गेली 15 वर्ष आंब्याचं उत्पादन घेत आहोत. तर आंबा हा बऱ्याच जणांना आंब्याबद्दल म्हणजे खूप बारीक बारीक गोष्टी असतात त्या माहीत नसतात. जसं की <clears throat> आंब्याची मॅच्युरिटी असते की आपण लहानपणी <clears throat> जुने जे झाडं होते आंब्याचे आपल्या इथं, तर त्या झाडाला एखादा पाड लागला की आपण म्हणायचो की त्या आंब्याला आता पाड लागला आहे आणि तो आंबा आपण उतरून ते आंबे पिकवून खात असू. पण आताच्या या मॉडर्न शेतीमध्ये आता सगळे <clears throat> grafted म्हणजेच कलमाची झाडं आहेत. तर त्या कलमाच्या झाडांचं असं वैशिष्ट्य आहे की त्याचं फ्लॉवरिंग स्टेज जे आहे ते वेगवेगळ्या टाईम पिरियडमध्ये त्यांना आंब्याचा मोहर लागत असतो. तो पहिल्या आठवड्यात काही, सेकंड वीकमध्ये, पुन्हा पुढच्या आठवड्यात असं त्याचं असतं. तर त्याचं मग ते फळं जे आहेत ते झाडावर येणारे ते एक जवळपास 1.5 महिने त्याला फ्लॉवरिंग आणि ते फळ सेटिंगचं काम चालू असतं. तर त्याची काढणीही करताना त्याच पद्धतीने करायला पाहिजे की सुरुवातीला जे मॅच्युअर आंबे आहेत की मॅच्युरिटी आंब्याची जवळपास 100% असणं गरजेचं आहे, तरच ते नॅचरली व्यवस्थित पिकू शकतात. तर आज तुम्हाला गंमत सांगतोय की मार्केटमध्ये जे आंबे मिळत आहेत ते 100% मॅच्युअर होण्याच्या आधी ते कापले जातात. जवळपास 70, 75 ते 80%ची त्याची मॅच्युरिटी असताना ते काढून कार्बाईड नावाचं एक केमिकल किंवा आता चायना मौन पण छोट्या पुड्या येत आहेत, त्या पुड्यामध्ये फक्त त्या बॉक्समध्ये किंवा त्या क्रेटमध्ये पुड्या टाकल्या तर ते आंबे अगदी 3 दिवसात पिकून तयार होतात आणि ते मार्केटमध्ये विकले जातात. तर आमच्याकडं तसं होत नाही. आंबा 100% तो मॅच्युअर असेल अशी खात्री पटल्यावरच त्याचं हार्वेस्टिंग केलं जातं. हां, तर आंबा पिकवण्यासाठी साळीच्या तणसामध्ये तो नैसर्गिकरित्या पिकवला तरच त्याची गुणवत्ता आणि चव ही चांगली होते. तरी काही फळामध्ये इन्फेक्शन असू शकतं, जसं की फ्रूट फ्लाय आहे, फळमाशी. ते काय करते की <clears throat> आंब्यामध्ये इंजेक्ट करून त्याचे अंडे सोडते आणि त्या अंड्यातून नंतर परत <clears throat> ते आळ्या होऊन त्याचे पिल्ले तयार होऊन त्यांची पिढी वाढत असते. तर नैसर्गिक आंबा पिकवत असल्यामुळं जसे काही जर इन्फेक्टेड आंबे असतील तर ते ते तर साधारण नैसर्गिक आंबा पिकण्यासाठी 12 ते 15 दिवसाचा कालावधी लागतो. त्या कालावधीत ते <clears throat> infected आंबे खराब होऊन जातात. आपण ते नासलेले म्हणतो आपण ते. म्हणजे थोडक्यात काय तर ते ग्राहकांपर्यंत जाण्याचा विषयच राहत नाही. तर जे आर्टिफिशियल आंबे पिकवतात त्याच्यामध्ये 3 ते 4 दिवसात ते आंबे तयार होत असल्यामुळं त्याच्यामधलं जे इन्फेक्शन आहे ते लोकांना कळायचा <clears throat> कुठलाही साधन नसतं आणि ते आंबे लोकांकडून खाल्ले जातात. तर ते आंबे खाल्ल्यानंतर छातीत जळजळणे, संडास लागणे अशा प्रकारचे त्रास होऊ शकतात. पण आमच्या इथले हे जे आंबे खाल्ले तर कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आमच्या घरात 4-5 छोटे मंडळी आहे, त्यांना आम्ही आंबे खाण्यासाठी कधीही रेस्ट्रिक्शन करत नाही. ते खूप आंबे खातात तरी त्यांना कधीही कुठल्या प्रकारचा त्रास होत नाही. तर हेच वैशिष्ट्य आहे की Organic Farming केल्यानंतर आणि त्याचं नैसर्गिक गुणधर्म टिकवण्यासाठी किंवा ते नैसर्गिकरित्या पिकवणं ही तेवढंच गरजेचं आहे. आणि असं आंब्यामध्ये चांगल्या प्रतीचं काम जवळपास 15 वर्षापासून करत असल्यामुळं ग्राहकांना आमच्यावर विश्वास संपादन झालेला आहे. त्यामुळं लोकलचे ग्राहक आणि जिल्ह्यातील ग्राहक आणि आम्ही आज पूर्ण जवळपास भारतभर पोचलो आहे. तेवढ्या मोठ्या प्रमाणावर नाही, पण लोकांच्या तोंडूनच लोकांनी हंगरगेकर फार्मचे आंब्याबद्दल लोकांना सांगतात, आंबे खायचे तर ते हंगरगेकर फार्म्सवरचे तुम्ही घ्या. तर हे एका दिवसात होणारी गोष्ट नाही, त्याच्यासाठी आम्ही खूप वेळ दिलेला आहे. <clears throat> आणि आज मी अभिमानानं सांगतो की पूर्ण <clears throat> भारतभर आम्ही मागेल तिथे आंबा असं घरपोच देण्याची सोय केलेली आहे. अगदी 5 किलो, 10 किलो अशा पद्धतीनं आम्ही आंबे देत असतो. तर आता याच्यामध्ये आम्ही नैसर्गिक शेती करत असल्यामुळं आमचा फक्त मजुरीवरती खर्च होतो आणि जो काय रासायनिक खतांचा हा किंवा केमिकलचा स्प्रेचा किंवा तणनाशक मारण्यासाठी, गवत जाळण्यासाठी जे केमिकल वापरायचे त्याचा खर्च आमचा काही नाहीच, कारण आम्ही तो करतच नाही. तर तो झिरो खर्च आहे. तर खर्च म्हणजे काय, तर फक्त शेतात लागणारे मजुरांचाच खर्च फक्त इथे होतो. तर शेतीचं एक साधं आणि सोपं गणित आहे, ते म्हणजे <clears throat> तुम्ही केलेला खर्च आणि मिळालेले उत्पन्न याच्यामधला जो फरक आहे तेच तुमचा खरा प्रॉफिट आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. या माध्यमातून कोणाला आंबे मागवायचे असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तर माझा मी फोन नंबर देत आहे, 9766 959672. आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णीजी साहेब यांनी जी सेंद्रिय शेतीची चळवळ उभा केली आहे, तर या चळवळीत सर्वांनी सहभागी होऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेती करावी हे कळकळीचं आव्हान मी या ठिकाणी आज करू इच्छितो आहे.